नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रामध्ये श्रावणाप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्याचे विशेष महत्त्व आहे. महालक्ष्मी मातेच्या व्रतासाठी या महिन्यात दर गुरुवारी खास व्रत वैकल्य केली जातात. गुरुवारी घराघरात घट मांडून महालक्ष्मीच्या रूपात त्यांची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झालेला आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना त्या महिला करीत असतात. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मीची घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. शेजार पाजारच्या सवाष्ण स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत वैभव लक्ष्मी व्रताचे पठण करतात. चला तर मग यंदाच्या मार्गशीर्ष महिन्याची पूजा कशी करावी, त्याचे नियम काय आहेत, घट मांडणी कशी करावी, व्रताचा विधी, व्रत पूजेचा विधी काय आहे, ह्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून महिन्याचा पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. सहसा भगवान विष्णूची पूजा ही गुरुवारी केली जाते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारीच करण्यात मोठ्या थाटामाटात करण्यात येते. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे आहेत, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. असे म्हणतात की जो कोणी या महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची पूजा करतो त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते आणि त्याचे भांडार संपत्ती आणि धान्यांनी धान्यांनी भरलेले असते. अनेक राज्यात मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी स्त्रिया लक्ष्मी विष्णूची उपासना करून व्रत व्रत आणि दिवे दान करतात. यामध्ये शंखपूजेलाही विशेष महत्त्व आहे. ही पूजा शक्य तितक्या प्रातकाळी करावी. घरातील पूजेची जागा ही स्वच्छ करून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. चौरंगावर नवीन कापड अंथरावे. कापडावर गहू वा तांदूळ याची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा.
पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा किंवा घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर वा पाटावर ठेवावी. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा आणि तिथे एक पीस ठेवून ते एक खणी सामान ठेवून शृंगाराचे सामान त्या पिसावर ठेवावे. अशी देवीची ओटी भरा भरतो तशा प्रकारे त्या पिसावर आपण सामान ठेवावे. त्या पाटासमोर, त्या चौरंगासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. हळद कुंकुवाची बोटे कलशाच्या बाहेरील अंगाला सर्व बाजूंनी लावावी. आपण जो कळस मांडलेला आहे त्या कळसावरच्या नारळाला देवी समजून तिला सजवावे. दागिने, गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध मिळते. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळद, कुंकू, पुष्प वाहावे. देवीपुढे अगरबत्ती ओवाळावी. धूप ओवाळून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेले महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा महा नैवेद्य दाखवावा. देवीला खिरीचा नैवेद्य फार आवडतो. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून घ्यावा आणि तो गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. आपल्या घरातच पण ती पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी तुळशीला ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी एकूण चार गुरुवार येणार आहेत, तर त्या प्रत्येक चार गुरुवारी श्री महालक्ष्मी पूजा अशा तऱ्हेने करावी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो.
श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील.
या व्रताचे काही नियम आहेत, ते आपण बघूया. ही पूजा शक्यतो तितक्या प्रातकाळीच करावी लागते. दिवसभर उपवास करून त्यानंतर सायंकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडावा लागतो. या व्रतात खंड पडू नये. काही आकस्मिक अडचणी आल्यास कुटुंबातील अन्य सदस्यांनी उपवास व पूजा करावी.
श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी ह्या व्रताची सुरुवात करता येते. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांता व शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचून चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षितरित्या अस्तित्व जाणवे.
महालक्ष्मी व्रताची कथा आवर्जून वाचावी लागते. स्मा सात कुमारिकांना वा सवाष्णी स्त्रियांना हळद कुंकू फळ द्यावे असे म्हणतात. जो कोणी या व्रताचे पालन करतो, नेमधर्म पाळतो, त्याच्या संसारात महालक्ष्मीचा वरद हस्त टिकून परिणामी धनधान्य समृद्धी याची वृद्धी होत राहते.
एकाग्र व मनाची शुद्धता असणाऱ्या बऱ्याचदा सुवासिनींना चांगला जाणीव झालेली आहे. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करा. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून ने-, देवीला नैवेद्य दाखवावा. नट-, नंतर कुटुंबियांसमेत भोजन करून उपवास सोडावा.